आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बीडच्या परळीत गोळीबार, अजित पवार गटातील सरपंचाचा जागीच मृत्यू तर दोन जण जखमी. बीडच्या परळीत गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. परळीतील येथील बँक कॉलनीत ही घटना झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून यामध्ये एक ठार तर एक गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचं निधन झालंय. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. परळीत गोळीबार, एक ठार आणि दोन जखमी. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार परळीतील येथील बँक कॉलनीत परिसरात गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर आणखी दोन व्यक्ती गंभीर जखमी झाले असून त्यांच्या जवळील परळी जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. अजित पवार गटातील धनंजय मुंडे समर्थकांचा मृत्यू झालाय. धनंजय मुंडे समर्थक सरपंच बापूराव आंधळे जागीच ठार. या गोळीबारात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट धनंजय मुंडे समर्थक मरळवाडीचे विद्यमान सरपंच बापूराव आंधळे यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. तर नंदागौळ येथील ज्ञानबा मारुती गित्ते हे जखमी झाले. दरम्यान हा गोळीबार नेमका कोणत्या कारणामुळे झाला आणि कुणी केला याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. बबन गीते यांचा सहकारी महादेव गीते ही जखमी. या गोळीबारात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचा सहकारी नाम महादेव गीते यांनाही गोळी लागली. त्यांच्यावर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या गोळीबार प्रकरणामध्ये एक ठार तर दोन जण ज- गंभीर जखमी झालेत. नेमकं प्रकरण काय? परळी शहरामध्ये रात्री झालेल्या गोळीबारामध्ये एक जण जागीच ठार झाला तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. परळी शहरातील बँक कॉलनीमध्ये गोळीबाराचा हा थरार घडला. या गोळीबारामध्ये मरळवाडीचे तर नंदागौळ येथील ज्ञानबा मारुती गीते हे जखमी आणि महादेव गीते हे दोघे गोळीबारात गंभीर जखमी झालेत. जखमींवर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहेत. मृत झालेले बापू आंधळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात काम करत आहे. त्यासोबतच जखमी झालेले ज्ञानबा गीते हे सुद्धा धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत. तर तिसरे जखमी महादेव गीते हे बबन गीते हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते त्यांचे समर्थक आहेत. हा गोळीबार नेमका कोणत्या कारणाने झाला अथवा कुणी कुणासमोर गोळी झाडली हे अद्याप समजू शकलं नाही. ही घटना घडल्यानंतर घटनास्थळी पोलीस पोहोचले, मात्र अद्याप घटना कशामुळे घडली आणि कुणी घडवली हे पुढे येऊ शकलेलं नाही.